नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड विधानसभेच्या गेल्या निवडणुकीत प्रापंचिक अडचणीमुळे नंदा कुपेकर यांनी विधानसभेची निवडणूक न न लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर काही आम्ही काही लोकांना सहकार्य केलं, पण त्यांनी कुपेकरांच्या सहकार्याने निवडून येऊनही कुपेकर कुटुंबाचा आणि कार्यकर्त्यांचा सन्मान राखला नाही. राजेश पाटलांना आम्ही मोठं केलं, त्यांनीच आमची फसवणूक केली. त्यांना शिक्षा म्हणून वीस नोव्हेंबर रोजी शंभर टक्के पराभूत करा असं आवाहन राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्रजी पवार यांनी केलं. महाविकास आघाडीच्या उमेदवार नंदिनी बाभुळकर यांच्या प्रचारार्थ आयोजित मानगाव येथील जाहीर सभेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील होते. शरद पवार म्हणाले, सार्वजनिक जीवनात वावरताना अनेक मित्र जोडले गेले, त्यात माझे जीवाभावाचे बाबासाहेब कुपेकर होते. राजकीय जीवनातील अनेक निर्णय आम्ही एकमेकांशी चर्चा करून घेतले. ते आमच्यातून लवकर गेले. त्यानंतर त्यांच्या पत्नीवर आम्ही जबाबदारी सोपवली, त्यांनी ती समर्थपणे पार पाडली. त्यांना नंदानी पण चांगली साथ दिली. पाटबंधारे प्रकल्प प्रश्नात त्यांनी उल्लेखनीय काम केलं. विनाशकारी प्रकल्प त्यांनी घालवला. त्यांच्यासारख्या सक्षम उमेदवाराला विधानसभेत पाठवा. पवार म्हणाले, लाडकी बहिणीची योजना आणणाऱ्यांच्या काळात सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी स्त्रियांवर अत्याचार झालेत. केंद्र सरकार सोळा उद्योगपतींची अठरा हजार कोटींची कर्जमाफ करतं, तर शेतकऱ्यांच्या कर्जाचा विचार करत नाही. कृषी मंत्री असताना बहात्तर हजार कोटींची कर्जमाफी केली होती. शेतकऱ्यांच्या डोक्यावरील कर्जाचे ओझे कमी करण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या बदलण्यासाठी विरोधातील महाविकास सरकार आघाडीचं सरकार राज्यात येण्यासाठी नंदाताई यांना साथ द्या असं आवाहन केलं. राष्ट्रीय काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संभाजीराव शिरोलीकर यांनी प्रास्ताविक केलं. खासदार छत्रपती शाहू महाराज म्हणाले, महाविकास आघाडीच्या नंदा बाभुळकर यांना निवडून द्या, त्या राज्याच्या आरोग्यमंत्री होतील. खंडणी आणि टक्केवारीचं सरकार घालवण्यासाठी परिवर्तन अपेक्षित असून बेळगाव ते सावंतवाडी रेल्वे मार्गासाठी आपला पाठपुरावा सुरू असल्याचं सांगितलंय. नंदा बाभुळकर म्हणाल्या, मतदारसंघाच्या पाण्याच्या प्रत्येक थेंबात माझे बाबा आहेत. लोकशाहीची धुळदाण उडवून आमदार विकत घेऊन गद्दारी करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून द्या. शंभर कॉटचं hospital, cancer hospital, medical college सुरू करणार असून मतदारांनी साथ द्यावी असं आवाहन केलंय. यावेळी विलास पाटील, विष्णू गावडे, विष्णुपंत केसरकर, अतुल दिघे, प्राध्यापक सुनील शिंत्रे, विजय देवणे, संध्यादेवी कुपेकर, रियाजभाई शमनजी, दशरथ कुपेकर, अमर चव्हाण, नंदकुमार गोरुले, जे बी पाटील, शिवप्रसाद तेली, विक्रमसिंह चव्हाण पाटील, बाळेश नाईक, रामराजे कुपेकर, अमर चव्हाण, संजय पाटील आदींची भाषणं झाली. सूत्रसंचालन एम के पाटील यांनी केलं.